नमस्कार आपण पाहत स्टार वन महाराष्ट्र जनसामान्यांचं निर्बीड व्यासपीठ आजच आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा अन्न व औषध प्रशासनाची सिन्नर एम आय डी सी धाड भेसळयुक्त संशयित पनीरचा सा साठा नष्ट अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालय हे जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने भेसळखोरांवर नजर ठेवून भेसळ बहादरांवर कारवाई करीत असते त्याचा भाग म्हणून या कार्यालयास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नाशिक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून सिन्नर एम आय डी सी येथे एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या मे यक्तपी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स प्लॉट नंबर सी ब्याऐंशी स्टाईस मुसळगाव एम आय डी सी सिन्नर नाशिक या ठिकाणी सायंकाळी धाड टाकली असता त्या ठिकाणी पनीरचे उत्पादन विक्रीसाठी सुरू असल्याचं आढळल्या त्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची अन्न सुरक्षा मानकी कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनवितांना रिफाईंड पामोली तेल के परमिट पावडर मिसरॉल मोमून स्टेअरी या भेसळकारी पदार्थांचा वापर करताना आढळल्याने श्रीमती महाजन यांनी हातासली उत्पादित पनीरचा एकूण साठा तीनशे चौदा किलो किंमत लाख रुपये त्रेपन्न हजार तीनशे ऐंशी इतका नमुना घेऊन जप्त केला तसेच पनीर बनवण्यासाठी घटासळी असलेल्या रिफाईंड पामोलिन तेल वे परमिट पावडर मिलेसोरॉल मोनो स्टेअरिट या भेसळकारी पदार्थांचा साठा नमुने घेऊन जप्त केला सदरचं संशय भिसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्याने ते घटनास्थळीच मानवी सेवनास जाऊ नये याकरिता नष्ट केले सदरची कारवाई ही सह आयुक्त नाशिक विभाग श्री शैलेश आडव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न उदयदत्त लोहकरे अन्न सुरक्षा अधिकारी वार्ता अविनाश दाभाडे व अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन योगेश देशमुख नमुना सहाय्यक विकास वाहन चालक सावळे या पथकाने यशस्वीरित्या पार पाडल्या सदर प्रकरणी घेतलेले नमुने हे अन्न अन्न चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर या कार्यालयामार्फत पुढील कारवाई घेण्यात येईल स्टार महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण